या शेतकऱ्यांच्या खात्यावर एक्केचाळीस कोटींचा पीक विमा वाटप करण्यास सुरुवात. या मंडळातील शेतकऱ्यांना मिळणार विमा. नमस्कार मित्र हो, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्र हो, या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेला बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की गेल्या खरीप हंगामामध्ये पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विम्याच्या माध्यमातून भरपाई मिळणार आहे. ही मदत भारतीय कृषी विमा कंपनीकडून धाराशिव जिल्ह्यातील जवळपास पंचेचाळीस हजार दहा शेतकऱ्यांच्या खात्यावर एक्केचाळीस पॉईंट बासष्ट कोटी रुपयांची रक्कम मदत म्हणून दिली जाणार आहे. शेतकरी मित्र हो, गेल्या खरीप हंगामात काही ठिकाणी अतिपावसामुळे तर काही जिल्ह्यात पाऊस कमी पडल्याने शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. सदर नुकसान भरपाईसाठी शासन पुढाकार घेऊन भरपाई देण्यास मान्यता दिली आहे. सदर नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमासुद्धा करण्यात येत आहे. संबंधित पीक विमा धाराशिव जिल्ह्यातील सोनारी, आनळा, मोहोळा, कळंब, पाडोळी, धाराशिव, सलगरा, सावरगाव, तुळजापूर या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही रक्कम दिली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ही मदत शेतीपयोगी कामासाठी उपयुक्तसुद्धा ठरणार आहे. तर शेतकरी मित्र हो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. तर मित्र, ही माहिती आवडली असल्यास ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.